GMC Kolhapur, Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj government medical college आणि छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटल कोल्हापूर अंतर्गत सरळ सेवा पद भरती प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. तर याचा निकाल जो आहे प्रत्येक पदानुसार हा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता, गट ड सरळ सेवा भरती परीक्षा ही पूर्ण झाली असून याचा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. IBPSद्वारे ही परीक्षा घेण्यात आली होती. गट ड संवर्गातील पाहू शकता, यामध्ये जो निकाल आहे Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj government medical college Kolhapur परीक्षा जी आहे 19 मे 2025 रोजी घेण्यात आली होती. Combined list qualified candidate in descending order of marks हे जाहीर करण्यात आले आहेत. पाहू शकता, प्रत्येक पदानुसार उमेदवारांची मार्क लिस्ट जी आहे झालेल्या परीक्षेची ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने उमेदवारांचे मार्क्स जे आहे, गुणतालिका ही तपासली जाऊ शकते. उमेदवाराचा रोल नंबर, उमेदवाराचा रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचा जन्मतारीख आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर पाहू शकता समोर स्क्रीनवर तुमचं नाव, उमेदवाराचं नाव, टोटल मार्क्स जे आहेत प्रत्येक सेक्शननुसार गुण दर्शवण्यात आले आहेत. त्याच्यानंतर कॅटेगरी आणि त्याच्यानंतर पाहू शकता त्यांची शैक्षणिक पात्रता ही दर्शवण्यात आली आहे आणि टोटल गुण, एकूण गुण त्याच्या पुढे दर्शवण्यात आले आहेत. या पद्धतीने सगळ्या उमेदवारांची जी सगळ्या पदांसाठीची उमेदवारांची यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. ही भरती परीक्षेची आहे पाहू शकता पूर्ण झालेली आहे सगळ्या पदांसाठीची. तर याचा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. या निकालांची PDF जी आहे हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. सरळ सेवा पद भरती प्रक्रिया 2024-25 साठीची ही घेण्यात आली होती. गट ड संवर्गाची भरती प्रक्रिया क्लास 4 पाहू शकता, गट ड वर्ग 4 समकक्ष जी पदे आहेत ह्या पदभरतीसाठीची प्रक्रिया पिऊन, त्याचबरोबर इतर जी विविध पदे आहेत शिपाई, त्याचबरोबर विविध पदांसाठीची ही पदभरती प्रक्रिया सगळ्या पदांसाठीचा निकाल हा जाहीर करण्यात आला आहे. सगळ्या पदांचा निकाल हा टेलिग्राम चॅनलवर शेअर करण्यात आला आहे. टेलिग्राम चॅनल लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जो निकाल आहे government medical college Kolhapur GMC Kolhapur अंतर्गत सरळ सेवा पद भरती प्रक्रिया अंतर्गत निकाल चेक केला जाऊ शकतो. उमेदवारांची जी मार्कलिस्ट आहे हे चेक केले जाऊ शकते. कट ऑफ संदर्भात आपण डिटेलमध्ये पुढच्या सेशनमध्ये व्हिडिओ करणार आहोत. तर या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.